नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
नेपाळ काठमांडू येथे दहावी आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धा नुकतीच नेपाळ काठमांडू येथे पार पडली. या स्पर्धा नेपाळ शितो रिओ कराटे असोसिएशनने आयोजित केल्या होत्या. यश सचिन माळी इयत्ता तिसरी, वरद राजेंद्र कोळी इयत्ता सहावी यांना सुवर्णपदक तर स्वरा संतोष कांबळे साखरीकर हिस फाईट या प्रकारामध्ये नेपाळच्या प्रतिस्पर्धींना हरवून द्वितीय तर अन्य एका कराटे प्रकारामध्ये तृतीय क्रमांक पटकावला. या तिघांच्या विजयाने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या मेडल प्राप्त विद्यार्थ्यांची सांगली येथील स्फूर्ती चौक परिसरात जल्लोषपूर्वक अभिनंदन मिरवणूक काढण्यात आली. तर स्वराची तिच्या आजोळी घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी गावातील सरपंच व इतर अनेक मान्यवर व्यक्तींनी तिला शुभेच्छा दिल्या. यश व वरद यांचेही गावात जल्लोषपूर्वक स्वागत करण्यात आले. सर्वांना प्रशिक्षक कराटे असोसिएशनचे अध्यक्ष सतिश पाटील, उपाध्यक्ष यांचे मार्गदर्शन लाभले. नियमित सराव उदयसिंह घोरपडे यांचे मार्गदर्शन लाभले. योग्य मार्गदर्शन व प्रयत्नाने स्वरा सर्वांनी यश संपादन केले आहे. या विद्यार्थ्यांचे व प्रशिक्षक म्हणून अध्यक्ष सतिश पाटील, उपाध्यक्ष Udaysinh Ghorpade sir, dynamic sports karate association यांना शुभेच्छा व अभिनंदन. Vinayak Yadav sir, Miraj youth foundation अध्यक्ष राजेंद्र कोळी सर, रेखा कांबळे मॅडम, कविता माळी मॅडम यांनी केले. सर्व विद्यार्थ्यांचे आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धा, एशियन कराटे स्पर्धा निवड श्रीलंका या ठिकाणी होणाऱ्या स्पर्धेसाठी झाली आहे. सर्वांना प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक यांची प्रेरणा लाभली, तसेच आई वडील व कुटुंबाचे प्रोत्साहन लाभले.